नमस्कार, मी आणि माझ्या कविता, मी नयना. सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय शाळा. शाळा म्हणजे काय? शाळा म्हणजे काय तर वादळापूर्वीची शांतता. शाळा म्हणजे काय? वादळापूर्वीची शांतता. शांत, निरागस, गोड, पण एवढ्या मोठ्या आयुष्याचा एक क्षणिक टप्पा. पण एवढ्या मोठ्या आयुष्याचा एक क्षणिक टप्पा, मनसोक्त भरभरून निस्वार्थी गप्पा. शाळा म्हणजे काय? वादळापूर्वीची शांतता. सगळ्यांचं आयुष्य सारखं नसतं, सगळ्यांचं आयुष्य सारखं नसतं, पण कोणत्या ना कोणत्या टप्प्यावर वादळ नक्की असतं. कितीही सावरून घेतलं, कितीही सावरून घेतलं तरी हाती काही उरत नसतं. बेरीजही शिकवलेली असते शाळेत, पण वजाबाकी सारखं हाती काहीच उरत नसतं. पण वजाबाकी सारखं हाती काहीच उरत नसतं. विषय पैशांचा नाही बरं का, विषय पैशांचा नाही बरं का, हल्ली नात्यांचाही गोंधळ असतो सारखा. आवरता सावरता नाकी नऊ येते, आवरता सावरता नाकी नऊ येते. रडायला हल्ली वेळही नाही, रडायला हल्ली वेळही नाही आणि जागाही नाही हक्काची. मग फिरून आठवण येते त्या शाळेतल्या बाकाची, मग फिरून आठवण येते त्या शाळेतल्या बाकाची.